नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमधले आपले सहर्ष स्वागत आहे. असेच नवनवीन सरकारी नोकरीविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब व लाईक करा व गरजू विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आज भारतीय रेल्वेत ग्रुप डी पदाच्या जवळपास बत्तीस हजार चारशे अडतीस जागांसाठी मेगा भरती निघालेली आहे. ही एक सर्वात मोठी भरती आहे व दहावी उत्तीर्ण उमेदवार, ज्यांचे पण I T I उत्तीर्ण आहे, त्या लोकांसाठी ही भरती निघालेली आहे. एकूण जागा आहेत बत्तीस हजार चारशे अडतीस. फ्युचरमध्ये या जागा वाढूही शकतात. पदाचे नाव आहे Group D Assistant Pointsman, Trackman व ट्रॅक मेंटेनर अशा एकूण बत्तीस हजार चारशे अडतीस जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण किंवा I T I. पण ज्यावेळी विद्यार्थ्यांनी दहावी उत्तीर्ण होऊन नंतर तुम्ही I T I केला आहात, त्याच्यासाठी तुम्हाला ॲप्रेंटिस हा एक कोर्स कंपल्सरी आहे. तेच उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. ज्यांनी पण I T I उत्तीर्ण केलेले आहेत व ॲप्रेंटिस ज्यांचे पूर्ण आहे, ते विद्यार्थी सर्व या भरतीसाठी अर्ज करू शकतात. या भरतीसाठी वयाची अट आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. वयाचे ओपन कॅटेगरीसाठी उमेदवार आहे अठरा ते छत्तीस वर्ष वयोमर्यादा आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे. नोकरीची ठिकाणे संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. ज्या ज्या ठिकाणी भारतीय रेल्वे आहे, त्या ठिकाणी तुमची नियुक्ती कोणत्याही ठिकाणी त्यांच्या वर्कशॉपमध्ये केली जाते. सदर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे व रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे तुमची माहिती फिलअप पूर्ण भरायची आहे व त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो साईन अपलोड करून परीक्षा फी भरायची आहे. व परीक्षा फी याच्यासाठी तुम्हाला general, O B C, E W एससाठी पाचशे रुपये एक्झाम फी आहे व S C, S T, ex serviceman, transgender, E B C व महिला यांच्यासाठी तुम्हाला पन्ना दोनशे पन्नास रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सदर ही एक्झाम ही ऑनलाईन नंतर कळवण्यात येते. ज्या पण त्यांचं शेड्यूल भेटेल, त्याच्यानुसार तुमची एक्झाम होणार आहे पूर्णपणे. ऑनलाईन बाय जाहिरातीसाठी तुम्हाला खाली दिलेली लिंक ड्राईव्ह आहे. त्या लिंक ड्राईव्हवर जाऊन तुम्ही पूर्णपणे भरतीची जाहिरात पाहू शकता. त्याच्यामध्ये सर्व भरतीचे नियम, अटी सर्व मेन्शन आहेत. ते वाचूनच तुम्ही अर्ज करू शकता. पूर्ण ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला W W dot R R B A apply dot G O V dot in A U T H N A L A N D I N G या वेबसाईटला जायचं आहे. तुम्हाला तिथं प्रथमतः रजिस्ट्रेशन हा ऑप्शन येणार आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमच्या ईमेल I डीवरती तुमचं log in I D, password येणार आहे व log in I D, password open करून तुम्ही पूर्णपणे online fill up log form भरायचा आहे व शेवटपर्यंत फॉर्म सबमिट करून तुम्हाला परत त्या फॉर्मची एक फ्युचरसाठी प्रिंट काढून ठेवायची आहे. इंडियन रेल्वेविषयी तुम्हाला माहिती घेण्यासाठी तुम्हाला Indian railway dot G O dot in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला सर्व सविस्तर माहिती इंडियन रेल्वेविषयी भेटू शकते व भरतीविषयी पण पूर्णपणे माहिती भेटेल. सदर भरती ही खूपच मोठ्या प्रकारे आहे व जे पण उमेदवार दहावी उत्तीर्ण झालेले आहेत व I T I T I उत्तीर्ण प्राप्त झा केलेले आहेत, त्यांच्यासाठी भरती ते नक्की अर्ज करू शकतात. त्यासाठी ह तुम्ही पण जर I T I उत्तीर्ण केला असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरतीची प्रोसिजर एक सोपं खूपच सोप्या पद्धतीची आहे व ऑनलाईन एक्झाम व ट्रेड टेस्ट या दोन टेस्ट याच्यामध्ये घेतल्या जातात. त्याच्यानंतर तुमचं मे सिलेक्शन झाल्यानंतर तुमचं मेडिकल चेकअप होणार आहे व त्याच्यानंतर तुमचे जॉईनिंग होणार आहे. ऑल ओव्हर इंडियामध्ये असल्यामुळे यांची वॅकेन्सी जास्त आहेत आणि या फ्युचरमध्ये तुम्ही होऊ वाढवू शकतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त जे पण विद्यार्थी I T I उत्तीर्ण आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा व चॅनलला नक्की लाईक करा. धन्यवाद.